त्याची एक दहा.
एकदा सांगितलं. दाती कशी तो?
जाती सहा सहा
सहा सहा. कामाचे मारण्याचे पूर्ण रंग खाते.
पूर्ण पूर्ण हो आपलेच आहे.
हे बी आपलेच आहे. यायचे काय सांगायले?
एक चाळीस सांगितले.
एक चाळीस. दाताला?
दाताला चार चार.
चार चार.
हम्म.
कामाची किंमत पूर्ण.
पूर्ण गॅरंटी.
आपलं गाव?
पोलीस हम्म.
पोलीसवाडी. नाव तुमचं?
कमलाकर गणेशराव बाजगीर.
गजगीर. बरं.
बाजगीर.
बाजगीर का?
हम्म.
बरं बरं. Mobile number?
शहाऐंशी अडुसष्ट शहाऐंशी चौऱ्याण्णव अठ्ठावीस.
हां. व्यवहारात आल्या कमी रमी.
हम्म?
व्यवहारात आले होईन कमी रमी.
हो व्यवहारात आल्यावर होईल ना कमी रमी.
सांगायचे दोन लाख.
सांगायला दोन लाख. दाताला?
दाताला दोन दोन.
हां. दोन दोन. दोन दोन आहेत दाताला?
दाताला दोन दोन आहेत.
बरं.
चार चार आहेत ना?
बघा मित्रांनो चांदोबा पोले यांची दावण आहे पोलीसवाडीचे. एकदम टॉप क्वालिटी यांच्यापाशी बैल राहतात मित्रांनो. पूर्ण शिर खात्रीशीर राहतात बघून घ्या.
बोलू यायला तो.
एकदम मोठ्या मापाचे आणि खात्रीशीर गोर राहतात मित्रांनो यांच्यापाशी. दाताला दोन दोन आहेत मित्रांनो बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीची वासरे. आज सध्या किती तुमचे सगळे टोटल? टोटल किती आणलेत आज?
आज बारा बैल आहेत.
बारा बैल आहेत सहा जोड्या.
बारा सहा जण.
मित्रांनो सहा जोड्या बारा बैल आहेत मित्रांनो. यांची दोन लाख रुपये सांगायले दाताला दोन दोन दात आहेत मित्रांनो. कामाची मारण्याची पूर्ण खात्री राहील मित्रांनो. बघू शकता. एकदम भारी जोड आहे मित्रांनो. त्यांचा नाव नंबर देखील दिला आहे मित्रांनो. तुम्हाला या व्हिडिओ माध्यमातून त्यांच्या पूर्ण दावून दाखवणार आहे मित्रांनो. बघू शकता. द्यायची घ्यायची कमी रमी होईल मित्रांनो.
नंबर ते दाताला चार चार.
चार चार दोन्ही पण. काय किमतीचे काय आहे ते? एकतीस. पूर्ण कामाचे पक्के. तर मित्रांनो बघू शकता एकदम एक बी असा बट्टेल बैल नसतो यांच्या दावणीला. पूर्णतः मोठ्या मापाचे आणि कामाचे बैल राहतात. दाताला सहा सहा आहेत मित्रांनो. किमतीला एकतीस. व्यवहारात आल्यावर नक्कीच व्यवहार कमी रमी होईल मित्रांनो. आपल्या चॅनल मार्फत आले तर नक्कीच कमी रमी होईल मित्रांनो. बघू शकता. याची काय सांगायला गोऱ्याची?
गोरीचे एक चाळीस.
दो- जोडीचे का?
हो.
दाताला कसे दोन्ही पण?
ते दाताला दोन दोन आहेत.
दोन दोन आहे दोन्ही पण.
हो.
बर. मित्रांनो बघू शकता दाताला दोन दोन आहेत. किमतीला एक चाळीस सांगायला व्यवहारात आल्यावर नक्की कमी राहील मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचेच म्हणजे टॉप क्वालिटीचे जोडे राहतात मित्रांनो यांच्या दावणीला. बघू शकता पलीकडे चार हे दोन सहा हे दोन आठ आणि दोन दहा. दहा बैल आहेत आता सध्या यांच्या दावणीला मित्रांनो. पूर्णतः कामाचे बैल राहतात. या व्हिडिओ माध्यमातून पूर्ण तुम्हाला दावून दाखवले मित्रांनो त्यांची. बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचे जोड आहेत. प्रत्येक जोड तुम्ही बघून या व्हिडिओच्या माध्यमातून. तुमचा नाव नंबर सांगा.
मोडो सुभाष चांदा पोले हा, राहणार पोलीसवाडी तालुका लोहा जिल्हा नांदेड मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर झिरो पाच झिरो दोन एकोणऐंशी शेवटला.
हा. आपल्या चॅनल मार्फत आल्या कमी रमी करून देता.
हो देऊ ना.
दर बाजारी जाऊन राहते.
हो दर बाजार इथंच या जागेवर होती गावात बाजार आपला जामचा हळीचा आणि लोहा.
अं, कोणकोणता बाजार करता तुम्ही? जांब हाळीन लोहा.
हा आणि गंगाखेडा येतात.
कधी मध्ये येता?
हो.
ठीक आहे मित्रांनो बघू शकता यांच्या घरी देखील गेल्या तुम्हाला बैलजोडी मिळून जाईल मित्रांनो. खूप अं, चांगल्या क्वालिटीचे यांच्यापाशी बैल राहतात बघू शकता एक देखील बटेल जाण्यावर नसते पूर्णतः मोठ्या मापाचे आणि पूर्ण कामाचे बैल राहतात मित्रांनो. व्यवहारात आल्यावर नक्कीच जमून देते.